काणकोणात माझे घर योजना अंतर्गत अर्जांचे वितरण कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला या कार्यक्रमाला मंत्री रमेश तवडकर स्थानिक स्वराज्य संस्थांचे प्रतिनिधी अधिकारी तसेच मान्यवर उपस्थित होते जनतेच्या मोठ्या उपस्थितीने या योजनेचे महत्त्व अधोरेखित झाले माझे घर योजनेद्वारे गोमंतकीय कुटुंबांना मालकी हक्क आणि निवास सुरक्षितता देण्याचा आमचा संकल्प आहे पात्र नागरिकांनी पुढील सहा महिन्यात अर्ज करून या योजनेचा लाभ घ्यावा असे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी सांगितले कोण तरी उठता शेजारी उठ्ठा कोर्टाक वयता तरी भाऊत भावाचेर केस घालता आणि ते हायकोर्टात वयता हायकोर्ट ऑर्डर डेमोलिश कर म्हणून ट्वेंटी पॉईंट प्रोग्रामातले असले कोमूदाजितले असतले आणि जागेतले असतले आणि हायकोर्ट सांगता ते घर मोड म्हणून आणि वयता आमचो डेप्युटी कलेक्टर वयता तो वयतना चार पोलीस घेऊन वयता ओके okay? आणि मोडूंक थंय गेले काय ना लोक गाळी कोणाक सोंवता कोणाक सो सरकाराक म्हणजे कोणांकावता सराक सवत बरोबर असा सरकाराक म्हणजे आता हायन केस घातल्या हायन मोड म्हणून सांगला हांव कोर्टान गेला आणि तेक गाळी सोवता तो तेका अरे आमचो कसलोच संबंध ना कोणाचेंच घर मोडपाचें ना परत एकदा सांगता आमकां एकूण घर घर मोडपाक तांचोच कोण तरी भाटकार कोण तरी चुलत भाव घालता तरी आनी कोण घालता हे एकामेकाचेर केसी घालता म्हणून कोर्टाचे ऑर्डर येल्या आणि त्याकच लादो हाडटा असताना हांवें पहिली सांगलें एकोणीशे बात्तरच्या पहिलीचे घर हे एकोणीशे बात्तरच्या पहिलीचे घर जे आसा ह्यांच्यानी दोन फॉर्म भरपाक जाय एक म्हणजे ते घर हांवें जसे म्हटलां हावज ओन बाय नांव बरयल्लें असा वन अँड फोटीनचेांच्या डेप्युटी कडेन एक फॉर्म भरून दिवचो पडटलो आणि तेका वन फोर्टीन लावपाचो आनी ताका सर्वे प्लॅन आनी हावज टॅक्स रिसिप्ट लावपाचे तिनूच डॉक्युमेंट डेप्युटी कलेक्टर डायरेक्टली तुमकां एक हजार रुपया भरल्या उपरांत सनद सर्टिफिकेट इश्यू करतलो ही सनद सर्टिफिकेट इशू जी करता ती घेवपाची आणि डायरेक्टली दुसरो फॉर्म जो आसा हो भरून ग्रामपंचायतीन दिवपाचो किंवा मुन्सिपाल्टीन दिवपाचो त्या परत हाऊस टॅक्स रिसिप्ट लावची आणि डायरेक्टली तो त्या तुझे घर कायदेशीर असा म्हणून लिगल हाऊस हे सर्टिफिकेट किंवा म्यूनसिपाल्टीतल्या इश्यू करतो फक्त एक हजार रुपया भरल्या उपरांत आणि पैसे भरपाची गरज ना आता तुम्ही बरेच जण त्या सनद सर्टिफिकेट अरे घर म्हणजे हा कित्याक सांगता घडे रस्त्यात तेंकून जरी घर आसा आणि जर ते एकोणीशा आसत पहिलीचे असत जर ते डब्ल्यू डी न्ही डेप्युटी कलेक्टर सुद्धा मोडू शकना इन फ्युचर कारण तेणी आता बांदूंक ना त्याच्याकडे कायदेशीर डॉक्युमेंट आसचो पडटा म्हणून तेजें घर जे आसा हे त्या लिगल घर आसा हेजी सर्टिफिकेट पंचायत किंवा म्युन्सिपाल्टी दितली आणि तेका सनद सर्टिफिकेट इश्यू करतले आता ह्या सनद सर्टिफिकेटीचो फायदो आणि लिगल घर म्हणण्याचा फायदो त्याका फुडे जर तो परत कन्स्ट्रक्शन करूंक जर जाल्यार ती सनद त्याच प्लेन एरियेचेर परत तेका घर बांदतलो असत जाल्यार तेजोय बेनिफीट ते आणि वेगवेगळ्या पद्धतीत जावपाक शकता हा तू आत्ता वचना दुसरे आम्ही बरे कितें केलां ते सांगता आम्ही हाऊस रिपेड सर्टिफिकेट दिवपाची ठरली जे घर ऑलरेडी आसा तो हाऊस टेक्स फारीक करता पण पंचायतीकडे जर वचत आणि जर हाऊस रिपेर, अपले अपले रिपेर सर्टिफिकेट आपल्या घर आपलं रिपेर म्हणून सर्टिफिकेट पंचायती दिता ना ते सांगता पंचायतीचे मिटींगेंक घालू जाय म्हयन्याचे मिटिंगे सेक्रेटरी मात्र हुशार आहात तो सांगतलो फुडल्या मिटिंगे यो म्हणून बरोबर काय न्ही यान फुडे खैसरूच कोणाकूच तीन दिसाच्या भितर हाऊस रिपेर सर्टिफिकेट जी आपण मेटली तिनूच दिसांनी तुम्ही फक्त त्याला आपला टॅक्स रिसिप्ट लावपाची घडे तुमचे घर हे तुमचे टॅक्स रिसिप्ट तुम्ही कंटिन्युअसली जर टॅक्स रिसिप्ट फारीक करता लाईट बिल उदक बिल तुमच्या नावार असा जर एक पंचायतीन ताका डायरेक्टली हाऊस रिपेअर तुम्ही एस्टीमेट आणि स्ट्रक्चरल स्टेबिलिटी जो इंजिनियर असा एम पेन ताज्या कडल्यान ती दिवपाची पंचायत डायरेक्टली तेजो ओनरशिप डॉक्युमेंट चॅक वयचो ना ज्या घरात तू रावता त्याच्या हाऊस रिपेर दिवपचे काम ताजे असा ता ते दिवप पंचायतीक सरपंचाक सांगता हिटींगेक आणि घालपचे ना खचेत कोणूच बिटींगेक घालचो ना डायरेक्ट तुम्ही एप्लाय केल्या उपरात तीन दिसांनी त्याने दिवशी तीन दिसांना जे इट डीम्ड सर्टिफाईड म्हणजे एज गुड एज इट इज ग्रांटेड ही हाऊस रिपेर सर्टिफिकेट झाली म्हणजेच ना जाता किं तो रिपेर करपाक काढता आणि दिसतूत कोणतरी येताना ऍप्लिकेशन एप्लिकेशन दिं बंद तो करोटीस रोडी सोम सोमते बंद म्हटा हाऊस रिपेरिंग बं तो बंद त्याचे वांगडाच तो रडत परत असा तसं आमदाराकडे वयता आता कितें करूं काय तो पहिली सर्टिफिकेट घेऊन कायद्यान आता त्यांनी कायद्यान बंद म्हणटा तो अशी कितलीशीच जाणांची बाबड्याची अर्दवट घरां जुनेंच घर पण अर्धवट घरां त्या खातीर ह्यान फुडें खचे घर जरी रिपेअर करपाचे असत जाल्यार तेजी हाऊस रिपेर सर्टिफिकेट घ्या त्या लागून एकूय पयसो भरपाची गरज ना तो डायरेक्टली तुमकां तुझे घर ह्या या नंबरच्या घरांत तू रावता तु एन एस्टीमेट दिला तुका हाऊस रिपेर करपाक पंचायतीचे परमिशन आसा हे डायरेक्टली दिता दुसरी गजाल आम्ही एक कितें केली तर इट इज हाऊस सेपरेशन सर्टिफिकेट आमच्या जुन्या घरांनी दोन दोन भाव रावता रावता काय ना दोन घरांनी रावता पळय न्ही त्या घरांत झगडी जाता काय ना जाता कित्या जा खाती झगडी जाता म्हाका थोडे तुका थोडे म्हणून लायटीच्या जा बिलाकूय जाता बरोबर काय जा जा बर जा जा ना उदकाच्या बिलाकूय जाता आम्ही बिल भरले म्हटलं फुडले सन्याचे बिल तुन तो म्हणतात भरिना म्हणून बिलूच कट जाता जायना सगळ्या घरांनी मेक्झिमम ज्या घरांत दोग जाण भाव तीग जाण रुटीन जाता हांव ना म्हणना सगळ्या घरांनी जाता आम्ही ठरला त्यांच्या दोघां जाणांनी आम्ही पंचायतींनीच फॉर्म मेळटले हाऊस सेपरेशन सर्टिफिकेट दोघांनी भरून दिवपाचो त्या विदीन अ सेवन डेज सात दिसांच्या भीतर हाऊस सर्टिफिकेट म्हणजे घराचो नंबर जर चाळीस असत चाळीस ए आणि चाळीस बी असे दोन नंबर वांगडाच सेपरेट दिवपाचे